सणानिमित्त आज आमच्या वडाळा रेल्वे पोलीस ठाणेमार्फत बंदोबस्त लावलेला आहे. तसेच पेट्रोलिंगसाठी स्पेशल अंमलदार नेमलेला आहे. अद्यापपर्यंत कुठली अनुचित घटना अथवा काही आक्षेपार्ह घडून आलेली नाही. बंदोबस्त व्यवस्थित सुरू आहे.
रेल्वे प्रवासी असतील किंवा येणारे जाणारे पादचारी प्रवासी असतील, त्यांची कशी आपण कशा प्रकारे कसून चौकशी करत आहात, काय सांगाल?
रेल्वे प्रवाशांची अल्टरनेटली बॅग तपासणी, त्यांना हँड डिटेक्टरमार्फत बॅगा तपासणी असे चालू आहे.
त्यांची जनजागृतीसुद्धा आपण कशा प्रकारे करतात, अवेअरनेस वगैरे कशी करत आहात?
त्यांना प्लॅटफॉर्मवर रंग न खेळण्यास सांगण्यात येत आहे. तसेच ज्यांना नारेबाजी, घोषणाबाजी न करण्यास सांगण्यात येत आहे. तसेच दारू पिऊन ट्रेन न पकडणे, तिकीट काढून व्यवस्थित प्रवास करणे, त्याबद्दल माहिती देण्यात येते.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येणारी लोकल 3:54 मिनिटांची प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आने वाली लोकल वाली 12 डिब्बों की
अद्यापर्यंत काही तसं अनुचित प्रकार घडलेला नाही.
सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
लोकल है.
आणि आम्ही गेली 4 दिवसापासून आजच्या दिवसासाठी बंदोबस्त लावलेला आहे. स्वतः आम्ही जाऊन जनजागृती केलेली आहे रावळी कॅबिनला, परत आणि माहीम आणि किंग सर्कलच्या मध्ये, परत चुनाभट्टीच्या आणि GTBच्या मध्ये स्वतः आम्ही आणि आमचा LIB staff, RPF staff स्वतः जाऊन मॅडमच्या मार्गदर्शनाखाली सर्वांशी संपर्क साधून सर्व मुलांना सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही जेणेकरून आपल्या ट्रेनवरती कोणी बलून फेकू नका, कोणाचा तरी डोळा जाऊ शकतो, कोणाचा कान फुटू शकतो. अशा पद्धतीने आम्ही स्वतः मोहल्ला कमिटीत जाऊन स्वतः जनजागृती केलेली आहे. त्याचा परिणाम असा झालेला आहे की अद्याप येतो आता 4 वाजे येतो एकही दुर्घटना वडाळा रेल्वे पोलीस स्टेशनच्या अंडरमध्ये झालेली नाही.
हातवर करा, हातवर करा.
हे आमचे CP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या सिनियर PI Smita Dhakane यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सर्व मोहीम राबवलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही शाळेमध्ये, कॉलेजमध्ये सुद्धा जाऊन मुलामध्ये जनजागृती केलेली आहे, जनजागृती अभियान राबवलेलं आहे. अशा प्रकारे रेल्वे पोलीस आणि RPF staff alert झालेला असल्यामुळे एकही दुर्घटना झालेली नाही. आणि आम्हाला सर्वप्रथम प्रवासीची सुरक्षा महत्त्वाची आहे, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्याच्यासाठी आम्ही जनजागृती केली की जेणेकरून कोणाचा गर्दीचं नियंत्रणासाठी आम्ही आता 2 दिवस आमचे जे साप्ताहिक सुट्ट्या वगैरे होत्या ते बंद करून, म्हणजे त्यांना इतर दिवशी देऊन आम्ही जास्तीत जास्त मनुष्यबळ कसं उपलब्ध होईल याच्याकडे आम्ही लक्ष दिलं आणि आम्ही जास्तीत जास्त मनुष्यबळ उपलब्ध केलेलं आहे आणि ट्रॅक पेट्रोलिंग ठेवलेले आहे आणि ट्रेनमध्ये सुद्धा पेट्रोलिंग ठेवलेले आहे. त्यामुळे आता पण कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. पॉईंट असे 10 ते 12 पॉईंट आहेत. अशा पॉईंटवरती आम्ही स्वतः गस्त ठेवलेले आहे आणि आमची हद्द आहे सायंदास रोड ते चेंबूर आणि माहीम किंग सर्कल अशा ठिकाणी आम्ही लोकलमधून सुद्धा ना महिलांच्या डब्यामध्ये गस्त ठेवलेले आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येणारी लोकल 4:02 हार्बर
आतापर्यंत कुठलाही अनुचित प्रकार घडलेला आहे का?
नाही, आतापर्यंत ठाणे अंमलदारांना आम्ही विचारलं असता आतापर्यंत कालपासून आमच्या हद्दीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही.
आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आने वाली लोकल 4:02 हार्बर लाइन से पनवेल जाने.